हाय हॅलो नमस्कार, हॅप्पी दिवाळी सर्वांना. कसे आहात? चला आज आम्ही चाललेलो आहे उमेशच्या नाव ठासणीला. उमेशची नाव ठासणी वाडी जैतापूर बांद्रेवाडीमध्ये आहे. आम्ही तिथे चाललेलो आहे सर्वजण. कार्यक्रम चालू आहे आता सध्या. गावातील परंपरेने चालावं लागतं. उमेशची नाव ठासणी वाडी जैतापूर येथे आहे, बांद्रेवाडी. बाकी सर्व कशा ते सांगा. उमेशची नाव ठासणी आहे. आम्ही आलेलो आहे वाडी जैता मो बांद्रेवाडी जैतापूर गावामध्ये. मिठाईचा पुडा देण्याची पद्धत असते नवरा मुलाकडून नवरीला. सर्व पसंती वगैरे झालेले आहे. सर्व दोघांना पसंती आहे. सर्व गावातील परंपरेने चालावं लागतं, त्या हिशोबाने सर्व चालू आहे पा प्रोग्रॅम. जास्त मोठा ब्लॉक नाही आहे, छोटा मिनी ब्लॉक आहे. शॉर्टकटमध्ये व्हिडिओ दाखवलेले आहेत, कारण पहिली टाईमच बनवत आहे असा व्हिडिओ. आमचा रेसिपीचा चॅनल आहे, तर अशा प्रोग्रामाचा पहिला वखतच व्हिडिओ बनवला आहे, त्यामुळे छोटासा मिनी ब्लॉग बनवला आहे.
तिकडनं सुरुवात कर.
ठीक आहे, तरी पण व्यवस्थित बनलेलं आहे. अशी असते गाव ठिकाणी नाव ठासण्याची पद्धत. सर्वांचा आशीर्वाद वगैरे घ्यावा लागतं, मोठ्या माणसांचं, थोर माणसांचं. पाच पाहुणे इकडचे, पाच पाहुणे मुलीकडचे, पाच पाहुणे मुलग्याकडचे, अशी परंपरा असते. आणि सर्व कार्यक्रम मालकोमालकी झालेला आहे. मुलग्याचं गाव आहे शिरवली खेड, भरणे नाका येथे शिरवली पागेवाडी. मुलगा मुलगी दोन्ही पण मुंबईत असतात. आता दिवाळीच्या निमित्ताने सर्व गावाला आले आहेत. त्या निमित्ताने नाव ठासणीचा कार्यक्रम त्यांचा उरकून झालेला आहे. लग्नाचा कार्यक्रम पुढे एप्रिल मे महिन्याकडे आहे.
ओंकारला मिळवा, ओंकारला हो.
याच्यात आवाज येत नाही.
तुमच्या तिकडे कशी असते पद्धत ते पण थोडे आम्हाला सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. छोटासा मिनी ब्लॉग आहे. उमेश ची नाव टासणी.
काय आता विषय गंभीर आहे.
समजा तू आपली तारीख अगोदर निघाली तर आम्ही सांगू शकतो बुवा, या तारखेला आमचं हे आहे, तुम्ही पुढची तारीख घ्या.
गेलं माझ्या माझ्या पाठी असते आता. मला सकाळी सात वाजता उठू आली.
प्रथमेश कुठे आहे? बोलव जा याला. तुम्हाला असं भारी सर्व कोकणामध्येच बघायला भेटेल. कोकणामध्ये कोकणपट्ट्यामध्ये त्या सर्व परंपरा रूढी चालू आहेत अजून. जेवणाचा टाईम झाले, दुपारचं जेवण चालू आहे. कोकणातील वातावरण, सौंदर्य, निसर्ग सौंदर्य हे सर्व तुम्हाला कोकणातच असे पाहायला मिळेल. बघा कसं एकदम गावच्या पद्धतीने लाईनशीर जेवायला वाढलेलं असतं. खाली पत्रावलीमध्ये जेवण असतं.